नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बियाणे, खते, विमा यांसाठी एक संयुक्त पोर्टल तयार केले जाईल. तसेच डीबीटी धोरण अधिक बळकट करून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जातील याची दक्षता घेतली जाईल. एक खिडकी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना देण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. कोकाटे यांनी आठ दिवसानंतर मंत्रालयात आपल्या कार्यालयात कार्यभार स्वीकारलाय. अलीकडच्या काळात अनेक जण शेती क्षेत्रात नवनवीन प्रयोग करत आहेत. या माध्यमातून मोठा नफा देखील कमावत आहेत. आज आपण अशाच एका शेतकऱ्याची यशोगाथा पाहणार आहोत, ज्या शेतकऱ्याने भाजीपाला पिकातून कोट्यावधी रुपयांचं उत्पन्न घेतलं आहे. ओडिसाच्या कालाहंडी जिल्ह्यातील गोलमुंडा ब्लॉकमधील कृष्णचंद्र नाग असं या शेतकऱ्याचं नाव आहे. रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मन की बात कार्यक्रमात कृष्णचंद्र यांचे कौतुक केले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी प्रमाणे दर द्यावा अशी मागणी जालन्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन त्यांच्याकडे आपल्या मागण्यांचे निवेदन दिलंय. यावेळी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात घोषणाबाजी करत मागण्या मान्य न केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलाय. जालना जिल्ह्यात मोसंबी बागांवर मंगू रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असून यामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट पसरल्याने मोसंबीची मागणी कमी झाली आहे. यामुळे मोसंबीच्या दरात देखील मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. त्यामुळे एकीकडे मोसंबीला कमी दर मिळतोय तर दुसरीकडून मंगू रोगाच्या प्रादुर्भावामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. जळगाव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेवगा बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून झाडांना आलेल्या फुलांची देखील गळती झाली आहे. यामुळे त्यांचे शेवगा शेतीचे उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी ऐंशी टक्क्याने घटलं आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर झाला आहे. पाटेठाण येथील श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याने हंगामात साखर कारखान्याचे सात लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. कारखान्याने गेल्या त्रेचाळीस दिवसात दोन लाख टन ऊस गाळप केले आहे. चालू साखर उतारा अकरा पूर्णांक पंच्याऐंशी टक्के आहे. हंगामातील सरासरी साखर उतारा अकरा पूर्णांक सहा टक्के आहे, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष पांडुरंग राऊत यांनी दिली. मनमाड येथील धान्य गोदामातून धुळे, नंदुरबारसह नाशिक जिल्ह्याला धान्य पुरवठा केला जातो. एकट्या नाशिक जिल्ह्याला या दोन्ही जिल्ह्यांपेक्षा दुप्पट धान्य लागते, पण वेळेअभावी धान्य गोदामातून उचलणे शक्य होत नसल्याने तीन महिन्यांपासून धान्य पुरवठा विस्कळीत झाला आहे.
सोयाबीन आणि कापसाचे भाव दबावात असताना तूर आणि हरभऱ्याने शेतकऱ्यांना चांगली साथ दिली होती. साहजिकच शेतकऱ्यांना यंदाही त्याच तेजीची अपेक्षा आहे. मात्र नवी तूर बाजारात दाखल होताच तुरीचा बाजार पडला. हरभऱ्याने तर पेरणी संपत नाही तोच मान टाकली. बाजारातील या परिस्थितीमुळे खरंच तूर आणि हरभरा उत्पादकांनी यंदा चिंता करण्याची गरज आहे का, याची सर्व बाजूंनी चर्चा करणे आवश्यक आहे. वेळ झाली आहे बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.